नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे सोयाबीनच्या वड्यांची भाजी. रोज रोज आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे आज आपण नवीन काहीतरी ट्राय करूया. त्यासाठी मी इथे सोयाबीनच्या वड्या गरम पाण्यामध्ये उकळवून घेतला आहे. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी आणि लसूण टाकून फोडणी देऊन घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर कांदा टोमॅटो परतेपर्यंत आपण गरम केलेल्या सोयाबीनच्या वड्यांना व्यवस्थित असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहे. परतलेल्या कांद्या टोमॅटोमध्ये इथे आपण थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि त्यानंतर चवीसाठी शेजवान चटणी आणि पिझ्झा पास्ता सॉस टाकणार आहोत. पिझ्झा पास्ता सॉस आणि शेजवान चटणीने या भाजीला एक वेगळी अशी छान टेस्ट येते. तुम्ही इथे सॉसही टाकू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोयाबीनच्या वड्यांची भाजी आपली मस्त आता तयार झाली आहे. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय करून बघा. Thank you.